तर नमस्कार मंडळी, मी सावी, Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार खूप सुंदर अशी झटपट तयार होणारी latest trending new style blouse design. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा प्लीज सबस्क्राईब जरूर करा. तर बघू शकता सर्वात पहिले हा जो ब्लाऊज आहे चौथीच्या मापाचा आहे, याच्यासाठी टाकला मी शोल्डर 5.25 इंच, त्यानंतर 6 इंचाचा घेतलेला आहे मुंडा. तर बघू शकता इथे आणि छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग अशाप्रमाणे सगळे मापे लावून जे आहे ते बॅक नेक कटिंग करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे अशा पद्धतीचा गळा जो आहे तो गळ्याची उंची साधारण मी इथे 8 इंच ठेवलेली आहे आणि खालच्या साईडने अशा प्रकारे कट करून गळा इथे अशा पद्धतीने आता आपल्याला सर्वात पहिले दोन भाग केलेले आहे, ते दोन भाग जे आहे ते शिवून घ्यायचे आहे. तर सर्वात पहिले आपल्याला गळा जो आहे तो उलटवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी गळ्याला फक्त आणि खालच्या साईडने शिलाई मारून अशा प्रकारे जो भाग आहे आपला एक साईड ते उलटून घ्यायचे आहे आणि जिथे गोल आकार आहे त्या ठिकाणी कैचीच्या साहाय्याने छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे, म्हणजे जो आपला <clears throat> गोल आकार आहे तो व्यवस्थित पलटले जाणार. आता इथे कॅनव्हासचा अजिबात वापर केलेला नाही आहे, तरी सुद्धा आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ती बघू शकता एकच नंबर येणार आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे छोटे छोटे जिथं गोल आकार आहे, पलटवाचा भाग आहे, जो आपण शिलाई लावलेला आहे त्या भागाला कट्स लावून घ्यायचे आहे. तर त्यानंतर बघू शकता इथे अशा प्रकारे आपलं अस्तर जे आहे ते बाहेरच्या साईडने आपण जोडलेलं आहे, तर ते आतमधल्या साईडने आपल्याला उलटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे जो नोक आहे आपला तो अशा प्रकारे व्यवस्थित उलटल्या जाईल याच्यासाठी इथे काहीतरी आतमध्ये टोकदार वस्तू लावून मी इथे जो <clears throat> आपला टोक आहे तो व्यवस्थित इथे उलटून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघू शकता वरच्या साईडने आता आपल्याला याच्यावर दाब शिलाई लावून घ्यायची आहे, म्हणजे आपली जी फिनिशिंग आहे तर व्यवस्थित येणार आणि छान दिसणार. त्यासाठी अगदी कडेने एक सूत अंतर सोडून आपल्याला इथे जी दाब शिलाई आहे ती लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर साईडनी कडेला शिलाई लावून अस्तर सुद्धा आपलं जोडून घ्यायचं आहे आणि गळ्याला सुद्धा वरच्या साईडने इथे अशा प्रकारे दाब शिलाई लावायची आहे. तर बघू शकता एक भाग जो आहे तो आपला शिवून इथे अशा पद्धतीने रेडी झालेला आहे. तर त्यानंतर आता हा अशाच प्रकारचा दुसरा भाग सुद्धा आपल्याला शिवून रेडी तयार करायचा आहे की जेणेकरून दोन्ही भाग जे आहे ते आपले सेम तयार व्हायला पाहिजे, म्हणजे जी आपला आकार आहे गळ्याचा आणि खालच्या साईडला तो चुकायला नको, याच्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने <clears throat> दोन्ही भाग जे आहे ते शिवून परफेक्ट असे तयार करायचे आहे. आणि त्यानंतर जी काही खालची डिझाईन आहे ती आपल्याला नंतर करायची आहे. तर बघू शकता हा जसा आपण एक भाग तयार केला त्याचप्रमाणे हा सुद्धा आपल्याला तयार करायचा आहे. म्हणजे अस्तर जे आहे ते वरच्या साईडने ठेवून आतमधल्या साईडने आपल्याला पलटवून अशा प्रकारे दोन्ही भाग परफेक्ट असे रेडी तयार झालेले आहेत. आता आपल्याला खालच्या साईडची जी डिझाईन आहे ती तयार करायची आहे. तर इथे खालच्या साईडची डिझाईन तयार करण्यासाठी मी इथे 4 इंचाची पट्टी लावलेली आहे. तर बघू शकता 2 पट्ट्या घेतलेल्या आहे आणि याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारची काट असेल तरी सुद्धा इथे तुमच्या साडीला तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर इथे काट अजिबात नव्हता, त्याच्यामुळे मग मी इथे हे जो कापड आहे ब्लाऊजचा त्याचाच वापर केलेला आहे. तर काट जर असेल तर खूप सुंदर आणखी डिझाईन जी आहे ते उठून दिसतं. तर बघू शकता इथे ही पट्टी आहे जी आहे ती एकावर एक जोडून घेतलेली आहे आणि त्यानंतर ह्याच पट्टीला आपल्याला हे जे आपण जे साईड पीस तयार केलेले आहेत ते सुद्धा आपल्याला इथे वरच्या साईडने अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहे दोन्ही साईडने. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आणि इथे शिलाई लॉक करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर दुसरा सुद्धा पार्ट जो आहे तो आपला तो अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही याचे नोक जे आहे ते एकावर एक यायला पाहिजे अशा प्रकारे इथे आपल्याला जोडून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे त्यानंतर आपल्या ब्लाऊजची जी उंची आहे ती इथे मोजून घ्यायची. तर उंची मला शिवून इथे 14 इंच ठेवायची होती पूर्ण. तर 14 इंचावर मी एक मार्क केलेला आहे आणि त्यानंतर इथे मार्क केल्याच्या नंतर सरळ लाईन जी आहे ती आपल्याला इथे शिलाईची लावून घ्यायची आहे. आणि शिलाईची लाईन लावल्याच्या नंतर जे काही एक्स्ट्राचं कापड असेल खालच्या साईडचं ते इथे पूर्ण अशा प्रकारे आपल्याला कट करायचं आहे. आणि ह्या डिझाईनमध्ये आपल्याला बॅकला टक्स लावता येत नाही, त्या बॅकला टक्स मी लावलेले नाही आहेत. तर बघू शकता इथे त्यानंतर लगेच आता आपल्याला इथे हात शिलाईची पट्टी लावून घ्यायची आहे. खालच्या साईडनी लावून वरच्या साईडनी लावून आपल्याला ही पट्टी आतमधल्या साईडने दुमडून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे त्यानंतर वरच्या साईडने आपल्याला जिथे गोल आकार म्हणजे गळ्याला पूर्ण गळ्याला लेसनी डिझाईन तयार केलेली आहे लेस लावून. आणि त्यानंतर इथे आपल्याला आता जर तुम्हाला नॉट लावायचं असेल तर नॉट लावू शकता किंवा तुम्ही शोचं बटन गोल्डन कलरचं बटन असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर बघू शकता हे दोन्ही भाग व्यवस्थित आपल्याला चेक करून घ्यायचे आहे आणि ब्लाऊजची जी उंची आहे ती सुद्धा आपल्याला इथे चेक करून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची मला शिवून तयार ठेवायची होती 14 इंच, तर तेच मी इथे चेक करत आहे. तर बघू शकता इथे थोडी आपली जी उंची आहे कमी जास्त झाली असेल तर दोन्ही भागाची व्यवस्थित कट करायची आहे वरच्या साईडने. आणि त्यानंतर थोडंसं शोल्डर म्हणजे मोंढा जो आहे तो सुद्धा आपल्याला अर्धा इंचाने अशा प्रकारे इथे कट केलेला आहे, म्हणजे सेम करायचा, म्हणजे आपल्या मोंढ्यामध्ये घोळ येणार नाही आणि शोल्डर सुद्धा उतरणार नाही. याच्यासाठी इथे आपल्याला अशा प्रकारे शोल्डर आणि मुंडा थोडासा आपण इथे कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघू शकता अशी काही आपली Blousedesign जी आहे ती तयार झालेली आहे. तर आता मी इथे मध्ये नॉट लावून घेणार आहे आणि तुम्हाला नॉट नसेल लावायचं आहे तर तुम्ही इथे शोची बटनसुद्धा लावू शकता. तर बघू शकता अशा प्रकारची खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू स्टाईल झटपट तयार होणारी ब्लाऊजची डिझाईन मी तुम्हाला करून दाखवलेली आहे, शिवून दाखवलेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. जर मग आता सणासुदीचे दिवस आहे, दिवाळी जवळ आहे, जर तुम्हाला झटपट डिझाईन तयार करायची असेल, अर्जंटमध्ये ब्लाऊज आलेला आहे किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी जाण्यासाठी, तर तुम्ही ही डिझाईन नक्की ट्राय करू शकता. तर बघू शकता इथे खूप सुंदर अशी झटपट तयार होणारी Blousedesign अगदी 5-6 मिनिटात तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि डिझाईन कशी वाटली तर नक्की सांगा. आवडले असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि जे कोणी नवीन शिकणारे असणार तुमच्या मित्रमंडळीमध्ये किंवा नातेवाईकामध्ये त्यांनासुद्धा ही डिझाईन आणि व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अशा प्रकारचे नवनवीन डिझाईन पाहून शिवता येणार. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.